नमस्कार मित्रांनो मी रोहित अजित दादा लाडकी बहिणीबद्दल सप्टेंबरचा हप्ता कधी वाटप होणार याबद्दल काय बोलवले आहे ते आपण ऐकून घेऊया सगळ्या अडचणींना मी आत्ता चार पाच जिल्ह्यांचा दौरा केला तिथं मी लाडक्या बहिणींना माझ्या माता मायमाऊलींना विचारत होतो तर बहुतेकांनी ई के वाय सी केलेली आहे कुठंतरी हा जनतेचा पैसा आहे सरकारचा पैसा आहे चुकीच्या पद्धतीनं जाऊ नये जो लाभ लाभार्थ्याला द्यायचा तो त्याच्या जा, अकाउंटला जावा म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आता मागे देखील आपण ज्यावेळेस एखाद्या योजनेत पैसे देत होतो त्यावेळेस ते त्यांच्या ते हातामध्ये आपण द्यायचो पण नंतर माहिती घेतली तर त्याच्यामध्ये काही लाख नावं कमी झाली काही जण मयत असतात परंतु त्यांची नावं काढलेली नसतात अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्याकरता ई के वाय सी सुरू केली आपणच नाही देशात सगळीकडे सुरू झालेली आहे अशा बऱ्याच अंशी आता ग्रामस्थांना पण हे कळायला लागलेलं आहे त्यांना जरी माहिती नसलं तर ते कुणाची तरी मदत कर घेतात आणि ही के वाय सी करतात अतिवृष्टीमुळे मोठे सोळे या ठिकाणी रद्द होत आहेत आता दसरा मेळावा सुद्धा या ठिकाणी होणार आहे काय नेमका सल्ला राहील कारण अशा प्रसंगी दसरा मेळावा काय दसरा मेळावा उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी होणार आहे तर आता तुम्ही मला मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते हे प्रग प्रगल्भ आहेत त्यांचे निर्णय घ्यायला त्यांच्या सदविबुद्धीला स्मरून त्यांनी काय निर्णय घ्यायचे हे त्यांच्या त्यांनी घ्यावे त्यामध्ये पूर्वी ही रेल्वे नाशिक टू पुणे राज्य सरकार महाराष्ट्र हे करणार होत परंतु आता रेल्वे मंत्री रेल्वे मंत्रालयाने भारत सरकारच्या कळवलेलं आहे ही आता तुम्ही करायची नाही त्यामुळं आपल्याला आता ती करता येणार नाही आता ते म्हणाले की आम्ही स्वतः ही करणार आहे रेल्वे मंत्रालय भारत सरकार त्याच्यामुळे आता तो प्रकल्प त्यांच्या ताब्यामध्ये गेलेला ता ता, ता आता ते त्याची अंमलबजावणी करा एशिया कप जिंकलेला आहे काही शुभेच्छा आपण द्या आणि हेच एशिया कप जिंकताना पाकिस्तानला हरवलं आणि पाकिस्तानचे त्याबद्दल कुठलेही यश मिळवल्यानंतर सगळ्या भारतीयांना आनंदच वाटतो त्याबद्दल त्यांचं अभिनंदन त्यांना शुभेच्छा पण त्याचबरोबर एक वर्ग भारतात असाही आहे की यामध्ये मध्ये ज्या काही कुरगुड्या केल्या आणि ऑपरेशन सिंदूर आपल्याला करावं लागलं त्याच्यामध्ये खेळायलाच नको होतं असा म्हणणाराही वर्ग आहे तेव्हा मी मागेही सांगितलं की दोन मतप्रवाह आहेत ज्यांच्या घरातली व्यक्ती गेली त्यांच्या जवळच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की हे सातत्यानं कुरगुड्या करतात ह्यावेळेस ते करायलाच नको होतं काहींचं म्हणणं की ह्याच्यामध्ये खेळ आणायला नको होता असे वेगवेगळे मतप्रवाह आहेत शेवटी आता ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि सामने पण संपलेले आहेत मदत दिली जाते काय निकष लावले आम्ही उद्या का, हे सगळे निर्णय कॅबिनेटला होतात उद्या लोकांनी निवडून दिलेल्या आमदारांच्या मधनं जे मंत्रिमंडळ अस्तित्वात आलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या ह्याच्याबद्दलचे निर्णय सकारात्मक घेईल आगामी महापालिका निवडणुकी मला काही त्याच्याबद्दल बोलायचं नाही काय तुम्ही म्हणून माझ्याकडनं काहीतरी ऐकणार लगेच बच्चू कडूला जाऊ अजित पवार तुमच्याबद्दल असे बोलले तुमचं काय म्हणणं मला ते तसलं आज हे असली चर्चा करण्याचं कारण नाही आज अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करणं हे प्रत्येकाचं काम आहे आणि त्यातल्या त्यात सरकार म्हणून सरकारचं त्याच्यामध्ये जास्त महत्त्वाची जबाबदारी पार पाडली पाहिजे आपल्याला ज्या पद्धतीनं वाहनं वाढलेली आहेत ते बघता हे रस्ते अरुंद पडतात त्याच्यावर रुंद करण्याच्या करता नायला जास्त व शेतकऱ्यांच्या जमिनी घ्याव्या लागतात तिथं जर सरकारची जमीन असती पहिलंच जर जास्त ऍक्वन केलं असतं तर ही वेळ आली नसती कारण तुम्ही बघा हे ट्रक एक एक बावीस बावीस चाकाचे चोवीस चोवीस चाकाचे ते कंटेनर काय ट्रक काय हे असतात आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मनसेनं रॅम्प कुठला रॅम्प कसला रॅम्प एलिव्हेटेड एलिव्हेटेड आहे ना त्याच्यामध्ये जमीन कमी जावी म्हणून आपण वरून फ्लायओव्हर करतोय का तर खाल्लं पण पन... आत्ता तरी फोर लेन आणि वरनं फोर लेन पण खालनं सिक्स लेन करायचं आहे मध्ये माझ्या उपस्थितीत मिटिंग झाली परंतु ते सिक्स लेन करायला ले तेवढी जागाच आपल्या ताब्यामध्ये नाही आहे जिथं जागा ताब्यात आहे तिथपर्यंत ठीक आहे परंतु सुरुवातीपासून तळेगावपासून चाकणपर्यंत सगळी जागा ताब्यात नाही आहे त्याकरता ॲक्विझिशन करावं लागेल आणि पुढं तीच लेन जर सिक्स लेन शिकरापूर पर्यंत घेऊन जायचं असेल तरी करावं लागेल वर्धा फोर लेन होईल खाली सिक्स लेन होईल असा टेन लेन झाला तर पाच लेन जायला आणि पाच लेन यायला होती राऊत मी तुम्हाला सांगितलं ना काही काही जण तुम्ही काय होतं तुमचे प्रश्न संपत आले ना, जाएरा ना की अमुक असं म्हणत आहे अमुक कसं म्हणतोय म्हणतो म्हणतोय त्याचा त्याला लखलाप आम्हाला काय करायचं आम्हाला आमचं कामाशी मतलब आहे आम्हाला आमचं काम करू दे आम्ही काम करतोय आणि पुढे जायचा प्रयत्न करतोय मग काय करतोस काय करू शकतो आपण जर जागतिक लेवलला जर सोन्याचे भाव वाढलेत काही आता फ्युएल असत फ्युएलचे दर जागतिक लेवलला ठरतात तसं सोन्याचे दर पण जागतिक लेवलला ठरतात आता भाव वाढल्यानंतर लोक त्यांचं पूर्वीच्या काळात सोनं खूप त्यांना आवडायचं आता काही चांदीचे दागिने करतात आत्ताही मला रंका परिवारामधनं तेच माहिती देत होते की अशा अशा पद्धतीनं नवीन नवीन गोष्टी येतात काही चांदीचे करतात काही हिऱ्याचे करतात काही सोन्याचे करतात ज्याला जे परवडेल ती व्यक्ती करत असते कुणी सांगितलं तुला तुम्ही कोण तुम्हाला कृपा करून सांगतो खरंच खूप जणांना काही माहिती नसतं आणि काही पण अर्थात तुम्हाला तो प्रश्न विचारायचा अधिकार आहे मागच्या काळामध्ये जो पाऊस झालेला होता मागे ह्या पाऊस म्हणजे आताचा जो स्पेल आला त्याच्या आधीच्या काळात ते सगळे मिळून ते बावीसशे कोटी रुपये काही लाख बावीसशे कोटी दोनशे वगैरे नाही बावीसशे कोटी रुपये दिलेले आहेत आणि आत्ता तातडीची मदत मग पाच हजार रुपये ज्यांचं नुकसान झालं आहे पाच किलो धान तांदूळ पाच किलो गहू आता लोक पण वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची मदत जी आपली महाराष्ट्राची परंपरा आहे त्याप्रकारे तेही करत आहेत पण आता त्यांचे जसे, जसे जसे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं मंत्रालयामध्ये येतील तसं तसं आपत्ती व्यवस्थापन आणि मदत पुनर्वसन व्यवस्थापनाकडनं मदत ही तातडीने दिली जाणार ता जाणार्बुलन्स या ठिकाणी अडकली दादा आपण चाकणचा मागही दौरा केलेला होता वेळोवेळी इथला प्रश्न आहे आताही आपण अँलचा आवाज ऐकतो ट्रॅफिकमध्येच अडकली कधी मी आपल्याला सांगतो तुम्ही जरा जाऊन बघा मीटिंग झाल्यानंतर आपण तिथले ट्रान्सफॉर्मर तिथले लाइटचे ठाम चाकण चाकणच्या पण चौकात जाऊन बघा जे पुढं आलेलं होतं ते सगळं अतिक्रमण काढलेलं आहे आता पाऊस गरज आहे पाऊस थांबल्या थांबल्या आज पण त्याची बैठकीमध्ये चर्चा झाली पी एम आर डी पी डब्ल्यू डी आर डी सी आणि नॅशनल हायवे आणि आपला ह्याचा पी डब्ल्यू डी ह्या सगळे विभागांच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे किंवा त्यांची जो काही हद्द आहे त्या हद्दीतली सगळी कामं सुरू त्या ठिकाणी ताबडतोब होतील पाऊस थांबणे कारण पावसात डांबर टाकल्यानंतर ते डांबर टिकत नाही आणि सगळं लगेचच खराब होतं पुन्हा आपल्याला जे पाहिजे ते ते साध्य करता येत नाही त्याकरता जे पाऊस असताना कामं करा करता येऊ शकतात ती कामं पहिल्यांदा हातामध्ये घेतलेली आहेत ती कामं चालू आहेत बरीचशी कामं पूर्ण आहेत माझ्याकडे फोटो देखील आहेत तुम्हाला दाखवायला पाहिजे असतील तर आणि बाकीची मात्र आता म्हणतात हा म्हणजे रेड अलर्ट वगैरे जाहीर केलेला आहे हा एकदा रिटर्न मान्सून गेल्यानंतर बऱ्याच अंशी पाऊस थांबेल आणि मग ही कामं ताबडतोब सुरू केली जातील अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद